आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचं. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही.
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी उबाठा गटाच्या सन्माननीय राजसाहेबांच्या गाडीवरती जो अटॅक केला, भविष्यात जर सन्माननीय राजसाहेबांच्या विरोधात काही स्टेटमेंट किंवा सन्माननीय राजसाहेबांच्या दौऱ्यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर पुणे शहरातले सर्व आम्ही महाराष्ट्र सैनिक आहे. जसं सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे प्रस्थापित आहे, आम्ही सर्व विस्थापित आहेत, आम्हाला गमवण्यासारखं काय नाहीये. आमच्या साहेबाच्या नादी लागू नका, नाहीतर तुम्हाला ह्याच्यापेक्षा गंभीर स्वरूपाचे परिणाम.
तुझसे ही सुर सारे, तुझसे है सरगम, तुझसे ही साकार रूप गोविंदा जीवन. जलवा रे जलवा, तेरा जलवा, जलवा रे जलवा, जलवा जलवा. जलवा रे जलवा, तेरा जलवा, जलवा रे जलवा, जलवा.